तर राजकोट किल्ल्यावर डिसेंबर 2023 मध्ये उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 8 महिन्यात कोसळल्यामुळे आता राज्यभरातील शिवप्रेमी दुखावलेले आहेत. याचा आणि महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आंदोलनाची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर आता या आंदोलनामध्ये प्रमुख नेते सहभागी झालेले असून थेट रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची सुद्धा गर्दी झालेली आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, Nana Patole या गर्दीतूनच पुढे वाट काढत आपल्याला पाहायला मिळतात जाताना. शरद पवार, सुप्रिया सुळे आंदोलनात सहभागी झालेले आहेत आणि मविआनं हा एल्गार पुकारलेला आहे.
पाठीमागे आपण सर्वांनी राहायचं आहे.
पोलिसांनी इथले बॅरिकेटिंग आता काढलेले असून हा मोर्चा कुठपर्यंत जातो, परवानगी नसताना सुद्धा मविआनं हा एल्गार पुकारलेला आहे.
पुढे पुढे येऊ नका कृपया, पुढे पुढे येऊ नका.
हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
आंदोलनाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब आहेत, माननीय उद्धवजी ठाकरे आहेत, त्याचबरोबर Nana Patole साहेब आहेत. सर्वांनी शांतपणे शिस्तीने या जोडोमारो आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. काही करू नका, गडबड करू नका, एकमेकावर ढकलाढकली करू नका. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मविआच्या कार्यकर्त्यांची गर्दी पाहता मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात.
अरे जय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.